गुरुदेव, आपण जे म्हणालात, मी अगोदरही म्हणालो की जो आपण सूचना देताय, आपण जे आशीर्वाद देताय त्या पद्धतीनंच तसा अत्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न हा एक लोकप्रतिनिधी म्हणून निश्चितपणे मी करणार आहे. आणि गेले चार दिवस याच्यावरती चर्चा चालली की आपल्याकडे यावं, भेटावं, भेटावं, चर्चा व्हावी म्हणून आपले सगळेच लोक प्रयत्न, आणि म्हणून आज आपले शिष्टमंडळ म्हणजे कुमारजी आणि त्यांची काही मंडळी आज भेटायला आले, दुपारी भेटायला आले आणि आपला निरोप होता, आशीर्वाद होता आणि म्हणून तातडीनं ते मला भेटायला आले, तर तातडीनं मी इथं आलो. म्हणजे दुसरं काहीच काम नाही केलं. ते भेटायला आल्यानंतर त्यांनी सांगितलं असं असं आहे, आज आपण भेटायचंय, म्हणून मी लगेच आलो. आणि मी तुम्हाला सांगितलं तसं की एक तारखेपर्यंत हा विषय जाणार नाही, याच्यासाठी सगळे प्रयत्न मी माझ्या पद्धतीने प्रामाणिकपणे करेन, सगळे प्रयत्न करेन आणि शंभर टक्के तुम्ही जे म्हणताय तेच होण्यासाठी मी एक लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या सोबत उभा आहे, जैन समाजाच्या सोबत उभा आहे, अगोदर पण होतो, आजही आणि उद्या सुद्धा राहील. आणि त्यामुळे ही चिंता कोणीही करू नये की याच्यामध्ये काय होईल. शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो की जे आपल्या सगळ्यांना अपेक्षित आहे, जे तुम्हाला अपेक्षित आहे तेच करण्याचा प्रामाणिक प्रयत्न राहील. आणि मी आश्वस्त नाही तर शंभर टक्के याच्यामध्ये हे करण्यासाठी जे जे काय करावं लागेल, जे जे काय करावं लागेल ते सगळं करीन. आणि हा आपला संकल्प हा माझा संकल्प असेल, एवढंच या निमित्ताने सांगतो.